गेल्या 20 दिवसांपासून पिंपरखेड व परिसरामध्ये बिबट्याने तीन जणांचा बळी घेतला. नरभक्षक बिबट्याला जेरबंद किंवा ठार करण्याचे आदेश देण्यात आले होते. यासाठी वन विभागाची रेस्क्यू टीम तसेच दोन शार्प शूटर तैनात केले होते. काल रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास थर्मल कॅमेऱ्यामध्ये हा बिबट्या घटनास्थळापासून 400 ते 500 मीटर अंतरावर असल्याचे दिसले. त्याला बेशुद्ध करण्यासाठी डार्ट मारण्याचा प्रयत्न केला असता हा प्रयत्न अपयशी ठरला. यानंतर या बिबट्याने उलट प्रतिहल्ला करण्याचा प्रयत्न केला. यावेळी शार्प शूटरने गोळ्या घालून या बिबट्याला ठार केले. हा बिबट्या 5 ते 6 वर्षांचा असून हा मृत बिबट्या स्थानिक लोकांना दाखवून माणिकडोह या ठिकाणी नेण्यात आलाय. ही कारवाई वन संरक्षक आशिष ठाकरे, उपवन संरक्षक प्रशांत खाडे, सहाय्यक उपवन संरक्षक स्मिता राजनसह अमृत शिंदे, निळकंठ गव्हाणे तसेच rescue team sharpshooter Zubin Postwala, doctor Prasad Dabholkar आणि स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने यशस्वीपणे पार पाडले आहे. JUNNAR TIMES, पिंपरखेड.